वसंत ऋतू याविषयी आपण माहिती घेणार आहोत. हिंदू दिनदर्शिकेप्रमाणे भारतात माघ आणि फाल्गुन या महिन्यात वसंत ऋतू असतो. परंतु शाळांच्या क्रमिक पुस्तकानुसार चैत्र आणि वैशाख हे वसंताचे महिने अस आहेत. वसंत ऋतूला ऋतूंचा राजा मानले जाते. नवचैतन्य, उत्कर्षाचा प्रतीक म्हणून वसंत ऋतू ओळखला जातो. वसंत ऋतूचा कृषी संस्कृतीशी एक विशेष नाते आहे. भारत हा अतिविशाल देश असल्याने देशाच्या विविध भागात वसंत ऋतूत येणारे हिंदू महिने वेगवेगळे असतात. वसंत ऋतूमध्ये झाडाला पालवी फुटते, मात्र वसंत पंचमीपासून वसंतोत्सव सुरू होतो हे देशभर मानले जाते. आनंद, ऊर्जा आणि आशावादाचे प्रतीक म्हणून वसंत ऋतूच्या सुरुवातीच्या दिवशी पिवळी फुले देण्याची अर्जेंटिनाची प्रथा अनेक देशामध्ये पसरली आहे. इंग्रजीमध्ये वसंत ऋतूला स्प्रिंग म्हणतात. वसंत ऋतूमध्ये झाडाला पालवी फुटते. युरोपात मार्च, एप्रिल हे महिने वसंत ऋतूचे आगमन होते, तर ऑस्ट्रेलियातील वसंत ऋतू हा सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्यात येतो. वसंत पंचमी म्हणजेच माघ शुद्ध पंचमी. वसंताचा उत्सव हा निसर्गाचा उत्सव आहे. तो ह्या दिवसापासून सुरू होतो. सतत सुंदर भासणारा निसर्ग वसंत ऋतूत सोळा कलांनी फुलून उठतो. यौवन हा जर आपल्या जीवनातील वसंत असेल तर वसंत हे सृष्टीचे यौवन आहे. महर्षी वाल्मिकींनी रामायणात वसंत ऋतूचे अतिशय सुंदर व मनोहारी चित्रण केले आहे. भगवान श्रीकृष्णानेही गीतेत ऋतूनाम कुसुमाकर असे म्हणून ऋतुराज वसंताची बिरुदावली गायली आहे. कवीश्वर जयदेव तर वसंत ऋतूचे वर्णन करताना थकलाच नाही. सतत आकर्षक वाटणारा निसर्ग वसंत ऋतूमध्ये लोभस बनतो. स्वतःच्या आगळ्या सौंदर्याने तो माणसाला स्वतःकडे ओढून घेतो. मात्र माणसाने त्याचे अवलोकन करण्याची फुरसत काढली पाहिजे. मानवाने स्वतःच्या अस्वस्थ प्रकृतीला स्वस्थ बनवण्यासाठी निसर्गाच्या सानिध्यात गेले पाहिजे. निसर्ग एक अशी अजब जादू आहे की तो मानवाला त्याच्या सर्व वदनांचे, सर्व वेदनांचे तात्काळ पुरेसे विस्मरण करवितो.
जर ह्या निसर्गाचे सानिध्य सतत राहिले तर त्याचा मा मानवजातीवर फारच खोल प्रभाव पडतो व त्यांचा परिणाम चिरगामी ठरतो. निसर्गात अहमशून्यता असते आणि म्हणूनच तो प्रभूच्या अधिक जवळ आहे. याच कारणामुळे निसर्गाच्या सानिध्यात गेल्यावर आपण प्रभूच्या अधिक जवळ गेलो आहोत असे अनुभव येतो. निसर्ग सुखदुःखाच्या द्वंद्वापासून दूर होत आहे. वसंत असो अथवा वर्षा, वेगवेगळ्या रूपात प्रभूंचा हात सृष्टीवर फिरत असतो आणि समग्र निसर्ग प्रभुस्पर्श प्राप्त करून फुलून उठतो. जीवनातही जर प्रभूंचा स्पर्श झाला, प्रभूंचा हात फिरला तर संपूर्ण जीवनच बदलून जाईल. जीवनात वसंत फुलून उठेल आणि जीवनातून दुःख, दैन्य, दारिद्र्य क्षणभरात दूर होईल. प्रभुस्पर्शी जीवनात नेहमी एकच ऋतू असतो आणि तो म्हणजे वसंत. ज्याच्या जीवनात एकच अवस्था कायम राहते आणि ती म्हणजे यौवन. परंतु निसर्गाची सुंदरता व मानवाची रसिकता यांच्यात जर प्रभूचा सूर मिळाला नाही तर ही सुंदरता व रसिकता विलासाचा मृदुल पंथ निर्माण करून मानवाला विनाशाच्या गर्तेत देखील ढकलून देईल. म्हणून वसंताच्या संगतीत गीतेचा सूर मिसळला पाहिजे. वसंताचा उत्सव हे अमर आशावादाचे प्रतीक आहे. वसंताचा खरा पुजारी जीवनात कधी निराश बनत नाही. शिशिर ऋतूत वृक्षाची पाने गळून पडतात, पण तो स्वतःच्या जीवनातून निराशा झटकून टाकतो. वसंत म्हणजे आशा व सिद्धी यांचा सुंदर संगम. कल्पना व वास्तवाचा यांचा सुगम समन्वय. खऱ्या महापुरुषांच्या जीवनात आशेला सिद्धीमध्ये बदलवणाऱ्या साधनांचे फारच महत्त्व असते. तो केवळ कल्पनात रमणारा स्वप्नशील असत नाही, तसाच रोजच्या वास्तविक जीवनापासून जरादेखील वर पाहू नये इतका जडही असत नाही. जीवन व वसंत या ज्याने एकरूप करून टाकले अशा मानवाला आपली संस्कृती संत म्हणते. ज्याच्या जीवनात वसंत फुलतो तो संत. यौवन आणि संयम, आशा आणि सिद्धी, कल्पना आणि वास्तव्य, जीवन आणि कवन, भक्ती व शक्ती, सर्जन व विसर्जन ह्या सर्वांचा समन्वय साधणारा तसेच जीवनात सौंदर्य, संगीत व स्नेह प्रकट करणारा वसंत आपल्या जीवनात साकार बनला तरच आपण वसंताच्या वैभवाला जाणले, अनुभवले व पचवले असे म्हणता येईल. हा वसंत रंग भरीत जगती येतसे पहा, बहरल्या दिशा दहा, कोकिळा ही उपवनात, अमृतमधुर गीत गात, रम्य दिवस चांदरात, फिरत फिरत भृंग हा.
ऋतुराज म्हणजे वसंत ऋतू. दहा दिशांना बहरून टाकत येतो हा ऋतूंचा राजा. याच्या आगमनाच्या आधीच सुगंधाच्या रूपाने ढोल नगारे वाजायला लागतात आणि मोहोर पानांची, फळाफुलांची तोरणे सगळीकडे स्वागत करायला लागतात. गीतेत विभूतियोगाच्या अध्यायात भगवान श्रीकृष्ण म्हणतात, पृथ्वीवरचा कुसुमाकर म्हणजे वसंत ऋतू, तो म्हणजे मीच. कोकिळा पंचम स्वर लावते माधव ज्युलियन सारखा कवी म्हणतो, नकोच मजला विविध सुरांचे कृत्रिम ही हिंडोळ, कोकिळे ऐवत तव मधुर बोल आणि कोकिळ काय म्हणते? ऋतू वसंतातील कोकिल कुहू कुहू बोले, पांडुरंग आले आले. अहो प्रत्यक्ष हरी आलेला आहे. हरी आलेला आहे. होळीपासून वाढत चाललेल्या उष्म्यात, रखरखाटात झाडे, वेली, पशु, पक्षी त्रस्त होऊन गारव्यासाठी आसावलेले असतात. जमिनीवरची ओल सुकून गेलेली असते. दिवसभराच्या तापमानात चांगलाच बदल जाणवायला लागतो. पहाटे उबदार पांघरूण घ्यावेसे वाटायला लावणारी थंडी दुपारी हाय हाय करायला लावते. तापमापकाचे आकडे धडाधड बदलायला लागतात. अशा या वाढत्या तळपणाऱ्या उन्हात शिशिरात निष्पर्ण झालेल्या वृक्षावर कोवळी कोवळी तांबूस पोपटी पालवी नजाकत आणते. नुसती पालवीच नाही, फुलंही बहरायला लागतात. रखरखीत दुपारी पडदे ओढून थंडगार केशरी पन्ह्याचे किंवा वेलची सरबताचे किंवा गोडशा जिराळ्या ताकाचे घुटके घेत असताना पडदा बाजूला करून जरा लांबवर नजर टाकून पहा. दूर कुठेतरी सांगाड्यासारखे उभे असलेले पळस, पांगारा, सावरी आपल्या अंगावर लाल, गुलाबी, केशरी रंगाच्या फुलांच्या असंख्य ज्योती पेटवून असतील. आपल्या कोप कोपऱ्यावरचा गुलमोहर हिरवी पोपटी पालवी आणि अधेमधे उमलून आलेले केशरी तुरे घेऊन दिमाखात उभा असेल. किरमिजी तांबड्या फुलांचा गुच्छ जणू वाटणारी पलीकडची शाल्मलीही डोळ्यांना सुखावेल. गल्लीच्या टोकाला छोट्याशा मंदिराला सावली धरून असलेला बहावा त्याचे सुवर्णरंगी पिवळे घोस घेऊन डोलत असेल. त्यातले चारदोन केसात माळून वनराणी व्हावेसे वाटते मला. शेजारच्या कुंपणाशी असलेला जॅकरंडा आपल्या फुलण्याचा स्वतःच उत्सव उभा करत उभा असेल असे मला वाटते. आपल्या फाटकातला सोनमोहरही सजलेल्या पिवळ्या फुलांनी ह्याच फुलांनी यांचा रंग वेगळाच. शेवगा, करंजा, तामणा, चाफा सारेच फुललेले, मोहरलेले. संध्याकाळी दिवस उतरणीला आल्यावर वाऱ्याची झुळूक झुळूक झुळते अशावेळी सुती साडी नेसून फिरायला बाहेर पडावे. व्यायामासाठी नाही हं, छान रमतगमत, निसर्गातली रंगांची उधळण डोळे भरून पाहत, आस्वाद घेत चालावे.
प्रत्येक झाडाखाली वेगवेगळ्या रंगाच्या फुलांच्या पायघड्या घातलेल्या दिसतील. दयाळ कोकीळ भारद्वाज असे कोणी वसंत ऋतूत कंठ फुटलेले गोड आवाजात तुमचे स्वागत करतील. एखाद्या बकुळवृक्षाखाली जरा टेकावे. वाऱ्याबरोबर जमिनीवर उतरणाऱ्या त्या गंध चांदण्या ओंजळीत अलगद जमा कराव्यात. मन भरून सुगंध घ्यावा आणि नाजूकपणेच रुमालात जपून ठेवाव्या. कारण बकुळीची फुले ही जपण्याची गोष्ट म्हणून तर कवी म्हणतो, शब्द शब्द जपून ठेव बकुळीच्या फुलापरी, म्हणून जपावी. कडुलिंबाखाली जरा रेंगाळावे, त्यांच्यावरून आलेली हवा छातीत भरून घ्यावी. त्याला ना कडुलिंबाचा मधुर वास तो त्यांच्या फुल मोहरांचा बरे का? वाटेत आम्रवृक्षावर वाऱ्याबरोबर झोके घेणारी हिरवीगार कैरी दिसेल. पहा बरे, तिला पाहून कशाची आठवण होते? हिरवीगार साडी नेसून टपोरं पोट सांभाळत झोपाळ्यावर बसलेली पहिलटवर डोहाळकरीण आठवली ना? वाटेत सख्या भेटतील बघा बघा. निळ्या आकाशी हिरव्या पोपटी मातकट पिवळ्या रंगाची वस्त्रे डोळ्यांना कशी सुखावतात ना? कारण हे शांत रंग या ऋतूत मनालाही शांती देतात. त्यातला सखीने केसात माळलेल्या मोगऱ्यांचा सुगंध एकदम मन मोहून टाकतोय ना? अन हवेतला उष्मासुद्धा जरा कमी झाल्यासारखं वाटतोय. या काळात दिवसांचा उन्हाचा तप्ततेचा काळ मोठा आणि शांततेची थंडाव्याची रात्र लहान. घामाने शरीराला थकवा, सूर्याची प्रखर किरणे भाजून टाकत असलेली या काळात शरीरशक्ती क्षीण होते म्हणून सृष्टी आपला जीवनरस आंबे, फणस, काजू, कलिंगड, खरबूज, करवंदे, जांभूळ, जाम अशा सगळ्यातून भरभरून देत असते. वसंत ऋतू म्हणजे समस्त सृष्टीला कवळणारा, हसवणारा, नटवणारा, रिझवणारा, तापवणारा, कोळपवणारा, सुखविणारा आणि तृप्त करणारा सृष्टीचा प्रियकर. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, जैसे ऋतुपतीचे द्वार वनश्री निरंतर ओळगे फळभार लावण्येसी. कवी कालिदासांनी वसंताला योद्धा म्हटले आहे. मदनाची सर्व आयुधे घेऊन फुलविण्यासाठी आलेला योद्धा. पण मंडळी, खरे सांगू का, वसंत म्हणजे जीवनाचे प्रतीक. भगवंतांनी आपल्याला दिलेला धडा. जगत असताना दुःखाचा रखरखाट असणारच, त्याचे घाव बसणारच, आपले बळ शक्ती कमी होणारच, पण त्यातही सुखाची फुले, आनंदाची पालवी, यशाची मधुर फळे असतातच. त्याकडे पहा. आनंददायक हिरव्या निळ्या शांत रंगाकडे पहा. रखरखाटांचा काळ हा परीक्षेचा असतो. जीवनातल्या आणि अध्ययनातल्याही. त्यात गोवर, कांजिण्या, अन्नवासना मरणे हे सगळे होणारच. पण शरीराला काही होऊ नये म्हणून जपता असे मनाला अहंकारचा अहंकाराचा गोवर, क्रोधाच्या कांजिण्या, धियाबुद्धीची वासना मरणे या विकारापासून वाचवा असे वसंत सांगतो.
वसंताच्या येण्याआधीच अनिष्ट रूढी, दुर्वासना, दुष्टबुद्धी या सगळ्यांची होळी केलीच जाते. आता सद्बुद्धी, सुवासना, नवीन संकल्पना याची गुढी उभारूया. तीजेला गौरीला झोपाळ्यावर बसवूयाच, पण वर्षभर गौरीचेच रूप असलेल्या कुणाही स्त्रीबद्दल गैर बोलणार नाही, वागणार नाही, तिचा आदर करू असा वसा घेऊया. संस्कृतीचा आदर्श राम, त्याचा जन्म साजरा करताना संस्कृतीची मूल्ये जपून तिचा ठेवा वास वारसदारांना पोहोचवूया आणि त्याच रात्री जन्म घेतलेल्या समर्थ रामदास स्वामींनी दिलेल्या नेटक्या प्रपंचाची शिकवण स्वतः आचरणात आणूया. हनुमान जयंतीला पुढच्या पिढीला बालोपासनेचे महत्त्व पटवून देण्याचा संकल्प करूया. वसंतातला प्रत्येक दिवस सणांचा आणि विशेषत्वाने स्मरणाचाच असतो. जशी आपले जीवन फुलवण्यासाठी वसंतात सृष्टी बहरते, निसर्ग फुलतो, तसेच वसंताने आपले जीवन समृद्ध करण्यासाठीही वेगवेगळ्या क्षेत्रातले दिग्गज आपल्याला दिले आहेत. क्षत्रिय कुलावतंस, गोब्राह्मण प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज वसंतातला वसंतातलेच गुरुदेव म्हटल्याशिवाय त्यांच्या नावाचा उच्चार करता येत नाही ते ऋषितुल्य रवींद्रनाथ टागोर, जन्मांध कवी सूरदास, संघशक्ती जागवणारे सरसं सरसंघ संचालक डॉक्टर हेडगेवार, फुलांची कोमलता आणि शस्त्राची कठोरता यांचा अनोखा संगम ज्यांच्या जीवनात पाहायला मिळतो ते देशभक्त क्रांतिकारक वि दा सावरकर, मराठी भाषेचे शिवाजी विष्णुशास्त्री पि चिपळूणकर, थोर कीर्तनकार ह भ म सोनोपंत दांडेकर, आद्यकवी वामन पंडित यातले प्रत्येक व्यक्तिमत्व एकापेक्षा दुसरे अगदी भिन्न असले तरी या सगळ्यांना बांधणारा दुवा म्हणजे वसंत. वसंतातल्या वसंतातल्या जन्मानेच यांची प्रतिभा आणि कर्तृत्व बहरले असावे. वसंत या शब्दातच काही जादू असावी असे वाटते, कारण वसंत नाव असलेल्यांनीही वसंत ऋतूप्रमाणेच आपले आयुष्य समृद्ध केली आहेत. आपल्या जीवनात केवढा आनंद निर्माण केला आहे. साहित्यातले वसंत वसंत कानेटकर, वसंत काळे, वसंत सबनीस, वसंत बापट यांनी वसंत फुलविला. रंगभूमीवर आपल्या अभिनयाने वसंत नटवला. वसंतराव देशपांडे, वसंत शिंदे, वसंत ठेंगडी यांनी आपल्या जादुई सुरवटींनी मनामनातले वसंत फुलवलेले दिसतात. तसेच वसंत देसाई, वसंत प्रभू, वसंत पवार यांनी देखील असा हा वसंत ऋतूच्या तुमच्या जीवनात येतो, आनंद होतो तेव्हा मान म्हणावेसे वाटते, चोहीकडून तो वसंत येतो, हसत नाचत गाणे गातो, चराचरावर जादू करतो, मनामनाला फुलवितो फुलवीत येतो, पक्षी कूजन मधुर एक येते, आसमंत हा गुंगून जातो, फुला फुलातून साद उमलते, वसंत घ्यावा वसंत घ्यावा. श्री स्वामी समर्थ.